नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यातील बाचोटी गावचे सुपुत्र, एक युवकांचं हृदयस्थान, कंधार लोहा मतदारसंघाचं एक आशास्थान असे असलेले विजय धोंडगे हे मागील सतत दहा वर्षांपासून जिल्हा परिषदेवर जिल्हा परिषदेच्या कवठा गटातून ताबा ठेवून आहेत. एक विकासाचा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिला जातो. आता दादाचा वाढदिवस आहे, त्यानिमित्तानं आपण त्यांच्याशी हितगुज करत आहोत, त्यांच्याशी संवाद साधत आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्या प्रथम आपणाला वाढदिवसाच्या वतीन वाढदिवसासाठी आमच्या टीमच्या वतीनं, मीडियाच्या वतीनं, अखिल भारतीय मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया शाखा कंधारच्या वतीनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, आभारी आहे.
थेट आपण दादाला प्रश्न विचारून सुरुवात करूया. विजय धोंडगे साहेब, मागील दहा वर्षापासून आपण कवठा गटाचं प्रतिनिधित्व करतात. तुम्ही कोणती विकास कामे केली की जी तुमच्या नेतृत्वाची आज मतदारसंघातील ओळख ठरली आहे?
दोन हजार नऊ ते बारा पर्यंत आदरणीय शंकरअण्णा धोंडगे आमदार असताना मी मतदारसंघामध्ये फिरत होतो आणि फिरते वेळेस जे मतदारसंघामध्ये उणीवा होत्या त्याचा अभ्यास झाला आणि दोन हजार बाराच्या जिल्हा परिषदला कवठा गटामधून आमच्या धर्मपत्नी संगीताताईला तिथल्या जनतेच्या आग्रहाखातर त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली आणि जनतेनं आम्हाला तिथं दोन हजार बारा ते सतरा पर्यंत प्रतिनिधित्व करण्याचं त्या ठिकाणी आम्हाला संधी दिली. त्या माध्यमातून मी सर्वप्रथम त्या ठिकाणी शिक्षण, आरोग्य, दळणवळण, जोड रस्ते, धार्मिक स्थळे अशा अनेक विकास कामे, गावांतर्गतचे सभागृह असतील, प्रत्येक समाजाचं सभागृह असेल, ते पोहोचण्याचं काम मी दोन हजार बारा ते सतरा मध्ये केल्यामुळं पुन्हा हा गट त्या ठिकाणी ओपन पुरुषासाठी सुटला आणि पुन्हा सतरा ते बावीसच्या दरम्यान मला तिथं काम करण्याची संधी पुन्हा तिथल्या मतदारांनी, जनतेने एका बलाढ्य शक्तीच्या ला टाळून मला त्या ठिकाणी पुन्हा काम करण्याची संधी दिली. म्हणून मला तिथं सतत दहा वर्ष त्या कवठा गटामध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्या अनुषंगाने मी एक ना एक जे ग्रामीण भागाच्या विकासाचे हेड असतील, शिक्षण, सिंचन, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था, रस्त्याची व्यवस्था, जोड रस्ते असतील, शिक्षण क्षेत्रामध्ये काम असेल, शाळा असतील, अंगणवाडी असतील, धार्मिक स्थळाचा विकास असेल, समाज मंदिर असतील, आरोग्याच्या बाबतीतले दवाखाने माझ्या प्राथमिक आरोग्य केंद्र बारुळ असेल, उपकेंद्र राऊतखेडा, काटकळंबा, कौठा, बाचोटी, मंगलसांगी हे जे पाच उपकेंद्र व एक आरोग्य केंद्र आहे, असं सुसज्ज आरोग्य सेवा त्या ठिकाणी देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी पार पाडले. दोन हायस्कूल आहेत, बाचोटीचे हायस्कूल, काटकळंब्याचे हायस्कूल आहे आणि प्रत्येक गावात अंगणवाडी ची इमारत असेल, शाळेची इमारत असेल, धानोऱ्यासारख्या गावामध्ये एक मोठी इमारत जे की आज तालुक्यात हायस्कूललाही नाही अशा इमारती त्या ठिकाणी आपण पोहोचविण्याचं काम जिल्हा परिषदच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम केलं. पंचायत समितीच्या, जिल्हा परिषदच्या विविध योजना असतील, शेतकऱ्याच्या असतील, लाभार्थ्यांच्या असतील, गोरगरिबाच्या असतील, ते पोहोचण्याचं काम या मी दहा वर्षामध्ये केलेलं आहे. म्हणून
खरं आहे दादा, अनेक हेड असतील, अनेक विकासाच्या योजना असतील, या माध्यमातून तुम्ही गटाचा, तुमच्या जिल्हा परिषद गटाचा विकास करण्याचाच एक उराशी स्वप्न बाळगून तुम्ही सतत काम करत गेलात. परंतु शंकरांना काम करत असताना ह्या गोष्टीच्या ज्या काही जाणीवा झाल्या, ज्या काही तुम्हाला मतदारसंघाच्या, तालुक्याच्या विकासाच्या काही उणीवा भासल्या, त्या पद्धतीने तुम्ही काम करत गेलात. परंतु सतत एक तुमच्याकडं पत्रकारांच्याही मनातला प्रश्न आहे, जनतेतल्याही मनातला प्रश्न आहे की राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश करताना अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीत आपण एक मोठं शक्ती प्रदर्शन करत एक आपण कंधारमध्ये मोठा आपण पक्षप्रवेश केलेला आहे. या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं कसला आपण राजकीय संकेत मतदारसंघात देऊ पाहत होतात, काय त्याच्या मागच्या काय भूमिका होत्या तुमच्या?
या मतदारसंघाने ज्या ज्या लोकप्रतिनिधीला काम करण्याची संधी दिली, विशेषतः दोन हजार नऊ ते चौदाचा काळ वगळता, अन्नाचा काळ वगळता ग्रामीण भागातल्या जे सोयीसुविधा असतील, धार्मिक स्थळाचा विकास असेल, सिंचनाचे कामं असतील, रस्त्याची कामं असतील, सर्व विजेचा प्रश्न असतील, धार्मिक स्थळाचा विकास, तीर्थक्षेत्राचा दर्जा असेल, हे फक्त सिंचन, साचवण, साठवण तलाव असतील, पाजर पाझर तलाव असतील आणि लिंबोटी धरणाचं भूमिपूजन, पाण्याचं जलपूजन बी नऊ ते चौदाच्या कार्यकाळात, अन्नाच्या कार्यकाळात पुरेसा निधी मिळाल्यामुळे झाले. इतरत्र आपण बघल्या दोन हजार चार ते नऊचाही कार्यकाळ बघलात लोकप्रतिनिधीचा, चौदा ते एकोणीसचाही बघलात, एकोणीस ते चोवीसचाही बघितला, पण या लोकप्रतिनिधीच्या काळामध्ये मतदारसंघ उपेक्षित राहिला. आता एक या ठिकाणी सातत्यानं चौदा ते एकोणीस आणि आता जे भारतीय जनता पार्टीचं केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार पाहता या त्यांचा अकरा वर्षाचा कार्यकाळ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असतील, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, यांचा कार्यकाळ अत्यंत ग्रामीण भागापर्यंत योजना पोहोचविण्याचं आणि जनतेला चांगली दिशा देऊन महाराष्ट्र आणि देशामध्ये वाटचाल भारतीय जनता पार्टीची चालू आहे. त्या अनुषंगाने आम्ही राष्ट्रवादीतून भाजपमध्ये जाण्याचा निर्णय केला. पुढील काळामध्ये जर जनतेला न्याय द्यायचा असेल तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही न्याय देऊ शकतो असं वाटल्यानंतर आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
तुमचं भात पक्क होते, नुकताच प्रवेश, नंतर पक्ष नोंदणी केलेलं तुमचं काम, याची सगळ्या पद्धतीची दखल पार्टीने घेऊन आपणाला एक ग्रामीणची इथं कंधार तालुक्याच्या एक जबाबदार पदाची, अध्यक्षपदाची, मंडळ अध्यक्षपदाची जबाबदारी आपल्यावर टाकली. त्यातल्या त्यात आपण अशोक चव्हाणाचे प्रत्यक्षरित्या तुम्ही समर्थकच आहात अशी बी जनतेत चर्चा आहे आणि इतर राजकीय लोकांसोबतही आपले संबंध चांगले आहेत. हा राजकीय समतोल साधत असताना कशी कसरत करावी लागते महाराष्ट्राला, कळू द्या बरं दादा.
या ठिकाणी सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्या नांदेड जिल्ह्याचे नेतृत्व केलेले महाराष्ट्राचं भूषण माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब हे आपल्या जिल्ह्याचे कर्ते धरते आहेत. म्हणून आम्ही अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली एक मतदारसंघाला चांगली दिशा मिळू शकते या उद्देशाने आम्ही त्यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करण्याचा निर्णय घेतला. भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीच्या नियमानुसारच आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्याची पार्टी आहे, म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीचे विचार तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करत आहोत.
मागच्या काळात दादा, मागची जी जिल्हा परिषद झाली, तुम्ही आता मुलाखत देते वेळेस, आमच्या मीडियाशी चर्चा करते वेळेस तुम्ही असं म्हणलात की एका बलाढ्य शक्तीच्या विरोधात जनतेने मला कौल दिला आणि विकासासाठी मला निवडून दिलं. ती अशी बलाढ्य शक्ती ती बलाढ्य शक्ती अशी कोणती होती तर ते पण कळू द्या. आणि दुसरा एक प्रश्न त्याला जोडून आहे की सध्या महायुतीचं सरकार देशात राज्यामध्ये आहे आणि त्याचाच एक घटक म्हणून आपल्याकडे अजित दादा पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर सुद्धा महायुतीच्या घटक पक्षाचे इथं सन्माननीय आमदार आहेत. पण वैचारिक लेवल काय राहील, कसं राहील, युतीचं काय गणित असतील आणि तुम्ही दोघजण राजकीय दृष्ट्या वैचारिक विरोध जरी असला तरी आता तुम्ही कसं सांभाळून घेणार आणि कसं पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थेला तुम्ही सामोरं जाणार आहे?
या ठिकाणी तुम्ही बी बघता, आम्ही बी बघता आणि कंधार लोहा मतदारसंघातली जनताही बघते. प्रताप पाटलाचा विजय हा काही जनतेतून विजय नाही. प्रताप पाटलाचा विजय म्हणजे त्यांच्या धनशक्तीच्या जोरावर आहे. ग्रामीण भागामध्ये त्यांनी आज त्यांची तिसरी टर्म आहे.
मागील दहा वर्षही लोकप्रतिनिधित्व त्यांनी मतदारसंघाचं केलं, जिल्ह्याचं प्रतिनिधित्व बी त्यांनी खासदारकीच्या माध्यमातून केलं, पण मतदारसंघामध्ये एखादा उद्योग म्हणा, मोठा काही ऑफिशियल मोठं असं काहीच त्यांच्या हातून या मतदारसंघामध्ये घडलं नाही. अत्यंत थोतांड लोकप्रतिनिधी या ठिकाणी मतदारसंघाला एक धनशक्तीच्या जीवावर इथं प्रतिनिधित्व लाभत गेला, म्हणून मतदारसंघाचं वाटोळ झालंय. म्हणून मी म्हणतो की या धनशक्तीच्या विरोधात सामान्य कार्यकर्त्याला माझं दहा वर्षाचं काम बघून या ठिकाणी मला प्रतिनिधित्व संधी दिली. राहिला प्रश्न, ते राष्ट्रवादीचे आहेत, महाराष्ट्रात त्यांनी अजितदादा गटाचे म्हणून आहेत, पण त्यांचं चालचलन तुम्हाला मागील तीस पस्तीस वर्षापासूनच माहित आहे. ते पक्ष धरून कुठेही चालत नाहीत, ते त्यांच्या वैयक्तिक नावानं मित्रमंडळ त्यांचं त्यांचं वेगळंच चालते, पण ते कोण्या युतीचा धर्म बिर्म त्यांच्याकडे काहीच नाही. त्यांच्याकडे एकच आहे, लबाड बोलणे आणि मतदारसंघाची जनतेची दिशाभूल करून आपली पोळी भाजून नेणे आणि कुटुंबाच्या व्यतिरिक्त याला काही दिसत नाही. स्वतःचं हित जोपासतात, सत्ता आणि सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता, हे त्यांचं चक्र आहे. हे चक्र पुढच्या काळामध्ये जनता आणि आम्ही सगळेजण मोडून काढणार आहोत, एवढे या प्रसंगी.
ग्रामीणचे अध्यक्ष, ग्रामीण मंडळाची आपल्यावर असणारी जबाबदारी, तर या नात्यानं तुम्ही जिल्ह्यात कोणती नवी राजकीय दिशा आखत आहात आणि पक्ष बांधणीसाठी तुमचा पुढचा भाजपसाठीचा काय अजेंडा आहे दादा?
पक्षाचे ध्येय धोरण ग्रामीण भागापर्यंत पोहोचवणे, पक्षाचे वेळोवेळी आलेले आदेश पाळणे आणि ग्रामीण भागामध्ये आज जे देशामध्ये नरेंद्र मोदी कशा पद्धतीने काम करत आहेत, महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस असतील, नांदेड जिल्ह्यामध्ये अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली जे त्यांचे वेळोवेळी मार्गदर्शन आल्याप्रमाणे आम्ही मतदारसंघामध्ये त्या विचारानं आम्ही जनतेपर्यंत त्यांचे विचार पोहोचवतो.
राजकीय चर्चा अशी आहे की दोन हजार एकोणतीसचा जो येणारा काळ आहे तो विधानसभेचा आणि लोकसभेचा फार मोठा एक अजेंडा घेऊन येणारा काळ आहे, लोकांमध्ये ऊर्जा निर्माण करणारा काळ आहे. तुम्ही जसं सांगितलं की माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे यांचा जर विधानसभेचा कार्यकाळ सोडला तर बाकी राजकीय पुढाऱ्यांनी ज्या ज्या कोणी लोकप्रतिनिधीनं या मतदारसंघाचं विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व केलं त्या लोकांनी मतदारसंघाची वाट लावली, असा तुमचा इथं या राजकीय लोकांवर या ठिकाणी वास्तव स्थिती पाहून या ठिकाणी आरोप होतोय. पण दोन्ही मतदारसंघात लोहा कंधार या मतदारसंघातील मतदारांमध्ये, युवकांमध्ये आणि सर्व स्तरातून अशी एक चर्चा ऐकायला मिळते की विधानसभा निवडणुकीसाठी आपण तयारी करत आहात का? ही जर करत असाल तर कशी करत असाल? की चर्चा ही काही चर्चाच आहे, ही चर्चा कितपत खरी आहे? आपल्याला उमेदवारीची इच्छा विधानसभेची पक्षाकडून आहे का?
या ठिकाणी आमच्या पक्षाचं टायटलच आहे, प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि त्यानंतर स्वतः.
जो कोणी पक्षाचे ध्येय धोरण या ठिकाणी पक्षासाठी झोकून देऊन काम करतो त्याचाच या ठिकाणी कार्यकर्त्याचा विचार केला जातो. आणि आम्ही सध्या पक्षासाठी काम करत आहोत, देशासाठी काम करत आहोत, आम्ही स्वतःसाठी काम करत नाही. आणि तसं त्या पद्धतीचे जर पक्षाला योग्य वाटेल त्यावेळेसच पक्ष हा निर्णय घेत असतो. सध्या तरी तसला कुठलाच विचार आमच्या मनात नाही. सध्या आम्ही पक्षाच्या ध्येय धोरणानुसार काम करत आहोत मतदारसंघ.
दादा, एक शेवटचा एक प्रश्न आहे. आपल्या तालुक्यातील बोळका गाव, तिथला तरुण शिक्रापूर ते चाकण या रस्त्यावर कुटुंबाची उपजीविका आणि पोटा पोटाची खळगी भागवण्यासाठी पुणे येथे कामाला होता. त्या बिचाराचा लिफ्ट मागून एका मोटरसायकलवर कंपनीला जाताना उशीर होतोय म्हणून लिफ्ट मागून जात होता, पण त्या बिचाराचा दुर्दैवानं अंत झाला आणि तो आपल्याला सोडून गेला. तर इथलं राजकीय पाप म्हणायचं का की आज एकही या ठिकाणी उद्योगधंदा नाही, एकाही उद्योगासाठी इथल्या तरुणाच्या हाताला काम नाही आणि तरुण पुण्या मुंबईला जाऊन जीव गमावतात. तर त्या निमित्तानं आपणाला एक प्रश्न आहे दादा, आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं कंधार लोहा मतदारसंघातील जनतेला आणि विशेषतः तरुणांना तुम्ही कोणता प्रेरणादायी संदेश देणार आहात?
हे पाप इथल्या लोकप्रतिनिधीचं आहे. आपल्या मतदारसंघामध्ये एकमेव कलंबर कारखाना होता. हे कारखाना कोणी बंद पाडला, कोण्या प्रतिनिधीच्या काळात बंद पडला हे तुम्हाला बी माहित आहे, जनतेलाही माहित आहे. आपल्या मतदारसंघाचं दुर्दैव आहे. आपल्या मतदारसंघामध्ये जे जे लोकप्रतिनिधी होऊन गेले त्यांनी या मतदारसंघामध्ये कुठलाच युवकाच्या हाताला काम मिळावं असा प्रकल्प उभा केला नाही. इकडून गोदावरी आणि इकडून खाली मन्याड धरण आणि वरी लिंबोटीचं धरण असताना या मतदारसंघातला युवक पुणे, मुंबई, औरंगाबाद, हैदराबाद सारख्या ठिकाणी जाऊन आपली उपजीविका भागवतो. दुर्दैव आहे या मतदारसंघाचं की आपण ज्याला काम करण्याची लोकप्रतिनिधित्व संधी देतात सातत्यानं त्या लोकप्रतिनिधी मतदारसंघासाठी कुठल्याच त्या उपाययोजना केल्या नाहीत, एवढं या प्रसंगी बोलतो. आणि मतदारसंघामध्ये माझं एक तरुण युवकाला विनंती आहे की सध्या भारतीय जनता पार्टीची दिशा ही युवकांसाठी, शेतकरी, शेतमजूर, कारखानदारासाठी, व्यापाऱ्यांसाठी, सगळ्यांसाठी एक चांगला पर्याय आहे. युवकांनी सर्वांनी आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब असतील, महाराष्ट्रात देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, नांदेड जिल्ह्यात अशोकरावजी चव्हाण साहेब असतील, यांच्या पाठीमागे खंबीरपणानं भारतीय जनता पार्टीचे विचार अवगत करून, अंगीकृत करून पुढील काळामध्ये एक नवा देश उभा करण्याच्या उद्देशानं आमच्या सोबत राहावं एवढं युवकाला मी विनंती करतो.
आपल्यासोबत या लोहा कंधारचं युवकांचं आशास्थान, भाजपाचे ग्रामीणचे तालुका अध्यक्ष आणि जिल्हा परिषद कवठा गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य विजय धोंडगे होते. त्यांनी आताच मीडियाला गाव, देश, राष्ट्र जर घडवायचा असेल तर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सर्वांनी काम करावं, निश्चितच देश उभा राहील. याबद्दल त्यांनी आपल्या मनातल्या भावना वाढदिवसाच्या निमित्तानं व्यक्त केल्या. त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये ज्यांनी ज्यांनी धनशक्तीच्या जोरावर इथला विजय खेचून नेला, विजयी झाले, अशा लोकप्रतिनिधींनी या मतदारसंघाचं वाटोळं केलं. इथल्या तरुणाच्या हाताला काम दिलं नाही, इथला तरुण पर्यायानं बेकार झाला. शेती असेल, सिंचन असेल, आरोग्य असेल, अशा प्रश्नावर इथल्या लोकप्रतिनिधीचं दुर्लक्ष आहे. विधानसभेमध्ये कि किमान या मतदारसंघाच्या विकासाचा प्रश्न मांडणारा एक भांडखोर आमदार असावा लागतो, असंही त्यांनी कुठल्याच लोकप्रतिनिधीचं नाव न घेता या ठिकाणी मीडियाशी बोलताना संवाद साधलेला आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी महाराष्ट्रांना, महाराष्ट्रातील तरुणांना हेही आश्वासित केलं, इथल्या मतदारांना हेही आश्वासित केलं की मी जिल्हा परिषद गटातून दहा वर्षे काम करत असताना पत्नीच्या माध्यमातून असो, स्वतः विजय धोंडगे यांच्या माध्यमातून असो, त्यांनी आरोग्य, सिंचन, जमीन, रस्ते, शाळा या बाबतीत त्यांनी पूर्ण काम करून विकासाचा चेहरा मोहरा काय असतो हे त्यांनी त्यांच्या गटामध्ये कामाच्या माध्यमातून दाखवून दिलेला आहे. नमस्कार दादा, आपल्या वाढदिवसाच्या निमित्त आमच्या वतीनं, आमच्या टीमच्या वतीनं आपल्याला लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.